श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिक मान्यता तसेच पंचांगनुसार महत्त्वाचे सात योगांमध्ये गुरुपुष्यामृत योग प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्यामृत योग आणि गुरुपुष्य अमृत योग नावाने ओळखला जातो. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय आणि खरेदीसाठी हा योग विशेष आहे. हे नक्षत्र इतके शुभ आहे की देवताही पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या योगात गुंतवणूक आणि खरेदीसाठी केलेल्या कोणत्याही कार्यामध्ये अनेक पटीने लाभ मिळतो असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्यामृत योग हा खूप शुभ मानला जातो. गुरुग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचा कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारे मानले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव आणि बृहस्पती देव या दोघांचा गुरुपुष्यामृत योगावर प्रभाव आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगामध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा प्रभाव किंवा त्याचा फायदासुद्धा आपल्याला शंभर पटीने जास्त हा मिळत असतो. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी सोनं नाही तर सोन्यापेक्षाही मौल्यवान ही एक वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. ही वस्तू आपल्या घरामध्ये आणल्यामुळे एका दिवसामध्ये आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल. त्याचबरोबर चहूबाजूने श्रीमंतीचा योग सुरू होईल. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे की ती कोणती वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सा सात वाजून पाच मिनिटांपासून सुरू होईल. तो संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असेल.
आपल्याला गुरुपुष्यामृत योगामध्ये जेवढ्या जास्त सेवा करता येतील त्याचबरोबर जेवढ्या जास्त उपाय करता येतील ते आवर्जून आपल्याला करायचे आहेत. जर ही मौल्यवान वस्तू आपण गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्या घरी घेऊन आली आणि तिची स्थापना केली तर त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही टिकून राहील. जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ देखील मिळायला लागेल आणि चहू बाजूने आपल्याला धन येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. पैसा तर येतो आपल्या घरामध्ये पण आलेला पैसा टिकत नाही. आणि जर अशा विशेष तिथीला जर आपण ही वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन आले तर त्यामुळे जे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होईल आणि त्याचबरोबर आलेला लक्ष्मी किंवा आलेला पैसा जो आहे तो आपल्या घरामध्ये टिकून राहील. आणि म्हणूनच जी आहे ही वस्तू आपल्याला गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्या घरी घेऊन यायची आहे. ही वस्तू आपल्याला गुरुपुष्यामृत योग सुरू झाल्यानंतर आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. जी वस्तू आपल्याला घेऊन यायची ती म्हणजे कमळाचं बी. कमळाच्या फुलाच्या बीजाला कमळगट्टा म्हणतात. कमळ हे लक्ष्मी मातेचे आसन म्हटले जाते, त्यामुळे कमळाच्या बीजापाशी लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो. म्हणून यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमळगट्टा माळ वापरतात. तिचा वापर जप करण्यासाठी सुद्धा केला जातो. ज्या प्रकारे महादेवाची किंवा इतर देवतांची आराधना करण्यासाठी आपण रुद्राक्ष माळ वापरतो, तशीच कमळगट्टा माळ विशेषतः माता लक्ष्मीची उपासना करण्याकरता वापरली जाते. कमळगट्ट्याची माळ धारण केल्याने शत्रूवर विजय प्राप्त होतो आणि माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप केल्याने माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी राहते. आता तुम्हाला हा कमळगट्टा कुठे भेटणार आहे, तर जिथे पूजेचे साहित्य मिळते तिथे तुम्हाला हा सहज उपलब्ध होणार आहे. ही कमळाची बी जी आहे तुम्हाला गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्या घरी घेऊन यायची आहे. ही आपल्या घरी घेऊन आल्यामुळे जे माता लक्ष्मीचं आगमन देखील आपल्या घरामध्ये होणार आहे. आता आपल्याला काय करायचं, एक तामण घ्यायचं आहे आणि तामणामध्ये ही कमळगट्ट्याला आपल्याला ठेवायचं आहे. आता या बीला आपल्याला अभिषेक घालायचा. अकरा पळी आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करताना आपल्याला माता लक्ष्मीचा मंत्रोच्चार करायचा. ओम श्री लक्ष्मी नमः, ओम श्री लक्ष्मी नमः ह्या मंत्राचा जप करत करत जे आहे तुम्हाला अकरा पळी पाणी हे त्या कमळगट्ट्यावर अर्पण करायचे. त्यानंतर कमळगट्टा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे किंवा एक तामण घेतलं तरीही चालणार आहे. त्या तामणावर आपल्याला हळद आणि कुंकूने स्वास्तिक हे बनवून घ्यायचं आहे.
आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर जे आहे आपल्याला एक छोटासा कपडा ठेवायचा. तुम्ही लाल रंगाचा ठेवू शकतात किंवा पिवळ्या रंगाचा ठेवू शकतात किंवा पांढऱ्या रंगाचा ठेवू शकतात. आणि त्यावर जे आहे हे कमळगट्टा जो आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सात काळी मिरी ठेवायच्या. फक्त काळी मिरी ज्या ठेवणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. आणि त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीचं पत्र ठेवायचं. आता तुळशीचं पत्र ठेवू शकता तुम्ही किंवा तुळशीची जी सुकलेली काडी असते ती आपल्याला ठेवायची आहे त्याच कपड्यावरती. कोणतीही सेवा किंवा उपाय सुरू करताना आपल्याला रोजची देवपूजा ही करून घ्यायची आहे. देवापुढे दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आणि त्याच्यानंतरच आपल्याला सेवा सुरूही करायची आहे. आता आपण कमळगट्ट्याचे जो मणी ठेवलेला आहे किंवा कमळगट्टा जो ठेवलेला आहे त्यावर जे आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर जी तुळशीची काडी किंवा तुळशीचं पत्र ठेवलं असेल त्यालासुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे, धूप दीप दाखवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्यावर आपल्याला जे आहे ह्या वस्तूंवर काही सेवा करायच्या आहेत. पहिली सेवा म्हणजे आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ आपल्याला जे आहे गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं सुद्धा पठण करायचं आहे. श्री सुक्तम ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि ही सेवा जर आपण आपल्या घरी केली तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होत असते. ह्या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि तिला प्रार्थना करायची की जी अप्राप्त लक्ष्मी ती प्राप्त झाली पाहिजे आणि जो आलेला पैसा आहे तो आपल्या घरामध्ये टिकून राहिला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धन येण्याचे मार्ग हे मोकळे झाले पाहिजेत. ह्या रीतीने आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थनाही करायची आहे. आणि त्यानंतर जे आहे ह्या ज्या वस्तू आपण ठेवल्या त्या कपड्यामध्ये म्हणजे तुम्ही लाल कलरचा कपडा घेतला असेल त्याच्यावर एक कमळगट्टा ठेवला आहे, त्याचबरोबर त्याच्यावरती जे आपण सात काळी मिरी ठेवलेल्या आहेत आणि एक तुळशीचं पत्र किंवा तुळशीची काडी जी आपण ठेवलेली आहे त्याची एक आपल्याला पोटली बनवून घ्यायची आणि ती पोटली जी आहे संपूर्ण दिवसभर तशीच आपल्याला आपल्या देवघरामध्ये त्या प्लेटवरच ठेवायची. आणि संध्याकाळी जे आहे जेव्हा माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते म्हणजे संध्याकाळी सहा वाजता जी आहे ती पोटली आपल्याला तिथनं उचलायची आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे आपल्याला ती बांधायची आहे. तुम्ही एक मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडने बांधू शकतात किंवा बाहेरच्या साईडने बांधू शकतात. ही पोटली जर आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधली तर त्यामुळे जे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. ह्यामध्ये जे आपण सात काळी मिरी ठेवल्या तर काळी मिरी जी आपल्या घरामध्ये असणारी किंवा घरामध्ये प्रवेश करणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर करण्याचं काम करतं. त्याचबरोबर जी तुळशीचं पत्र आहे किंवा तुळशीची काडी म्हणजे तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि म्हणूनच जे आहे जर ज्या वस्तू माता लक्ष्मीच्या स्वरूप आहेत किंवा माता लक्ष्मीला प्रिय आहेत त्यापासून जर आपण काही उपाय केले, काही सेवा केलं तर त्यामुळे जे आहे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये हे होत असतं.
आता जर हा उपाय तुम्हाला तुमच्या व्यवसायाकरता करायचा असेल तर तुमच्या व्यवसायाच्या इथे जर गल्ला असेल किंवा जर तिजोरी असेल तर त्या ठिकाणी ठेवलं तरीही चालणाऱ्या अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला श्रीमंतीचा योग सुरू होतो. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.